नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता 8वी इतिहासातील 14वा धडा महाराष्ट्र राज्याची निर्मिती या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्यातील एक आहे, 1 मे 1960 रोजी राज्याची निर्मिती झाली. उत्तर आहे महाराष्ट्र. 2 आहे, मुंबई महापालिकेत मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राचा ठराव यांनी मांडला. उत्तर आहे आचार्य अत्रे. 3 आहे, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यांनी जबाबदारी स्वीकारली. उत्तर आहे यशवंतराव चव्हाण. दुसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यातील एक आहे, संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना करण्यात आली. आपण चॅनल नसाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, मराठी भाषिक जनतेच्या संयुक्त महाराष्ट्र मागणीचा प्रश्न बिकट होत गेला. राज्यभर असंतोष घुमसत होता. मराठी भाषिकांचा मुंबईसह महाराष्ट्र निर्माण व्हावा म्हणून संघर्ष सुरू होता. यासाठी आंदोलन सुरू झाले. 6 फेब्रुवारी 1956 रोजी केशवराव जेधे यांच्या अध्यक्षतेखाली पुण्याच्या टिळक स्मारक मंदिरात सभा झाली. यात समितीने आपली कार्यकारिणी जाहीर केली. हे आंदोलन खेड्यापाड्यापर्यंत पोहोचवण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना करण्यात आली. प्रश्न 2 आहे, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात वृत्तपत्रांची भूमिका महत्त्वाची होती. उत्तर आहे, संयुक्त महाराष्ट्र लढ्यात वृत्तपत्रांची भूमिका महत्त्वाची होती. प्रबोधन, केसरी, सकाळ, नवाकाळ, नवयुग, प्रभात अशा अनेक वृत्तपत्रांनी जनजागृतीचे काम केले. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात आचार्य अत्रेंच्या मराठा या वृत्तपत्रांनी वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी केली. बाळासाहेब ठाकरे यांनी मावळा या टोपण नावाने व्यंगचित्र काढून जन आंदोलन व्यापक बनवले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख, शाहीर दाना गव्हाणकर यांनी आपल्या लेखणीतून मोठ्या प्रमाणात जनजागृती केली. म्हणूनच संयुक्त महाराष्ट्र लढ्यात वृत्तपत्रांची भूमिका महत्त्वाची होती असे म्हणावे लागेल. प्रश्न 3 आहे, टिपा लिहा. त्यातील एक आहे संयुक्त महाराष्ट्र परिषद. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, 12 मे 1946 रोजी बेळगाव येथे झालेल्या साहित्य संमेलनात संयुक्त महाराष्ट्र संदर्भात महत्त्वपूर्ण ठराव मंजूर झाला. 2 या पार्श्वभूमीवर 28 जुलै 1946 रोजी मुंबई येथे शंकरराव देव यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र एकीकरण परिषद भरली. 3 आहे, या परिषदेने मराठी भाषिक प्रदेशांचा एक प्रांत करण्याची मागणी केली. 4 आहे, या मराठी भाषिकांच्या प्रांतात मुंबई, मध्य प्रदेशातील मराठी भाषिक प्रदेश, मराठवाडा व गोमंतक या मराठी भाषिक प्रदेशांचा समावेश करावा असा ठराव संमत करण्यात आला.
प्रश्न 2 आहे, संयुक्त महाराष्ट्र समितीचे योगदान. उत्तर आहे 1. संयुक्त महाराष्ट्राचे आंदोलन महाराष्ट्रातील खेड्यापाड्यापर्यंत पोहोचवले. 2. मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही हे स्पष्ट झाल्यावर संयुक्त महाराष्ट्र समितीने मोठ्या प्रमाणात आंदोलने, निदर्शने करून जनमत जागृत केले. 3 आहे, 1956 साली झालेल्या लोकसभा, विधानसभा व मुंबई महानगरपालिका निवडणुकात संयुक्त महाराष्ट्र समितीने मोठे यश मिळवून जनमत संयुक्त महाराष्ट्राच्या बाजूने असल्याचे दाखवून दिले. 4. प्रतापगडावर छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी आलेल्या प्रधानमंत्री पंडित नेहरू विरुद्ध समितीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने केल्याचे अखेरीस केंद्र सरकार संयुक्त महाराष्ट्र मागणीस अनुकूल झाले. प्रश्न 4 आहे, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. त्याचे सचिव, अध्यक्ष, उपाध्यक्ष. तर SM Joshi हे सचिव होते. त्यानंतर अध्यक्ष श्रीपाद अमृत डांगे, उपाध्यक्ष डॉक्टर त्र्यंबकराज नरवणे ही संयुक्त महाराष्ट्राची समिती होती.
Thanks for watching video. इयत्ता 8वीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.